ज्ञानेश्वरीने रचिले ज्ञानेश्वरी, तुकारामाने लिहिले गाथा, देवीदासरावचं नाव घेते धन्य त्यांची माता. करावे काशी अर्थात करावे एकादशी, देवीदासरावचं नाव घेते आज काय दशमी दिवशी.
नवीन निघाले पातळ घेणार मिळाले अशी, मदनरावचं नाव घेते दशमी दिवशी. कृष्णाला आवडतं दही, रामाला आवडतं, रामाला ताई.
राम बसले राजेवर, सीता बसली लंकेवर, पुंडलिकराव पाटलाचं नाव सांगते तेज माझ्या कुंकावर. दिले राज भरताला, भरताने नाकारले, पुंडलिकराव पाटलाच्या जीवावर शिवभाग्य स्वीकारले. चंदनाच्या झाडाला नागिनीचा वेढा, पुंडलिकराव पाटलाच्या राणीला मोत्याचा चुडा.
रावणाने मारले गदा, लक्ष्मणाने खाल्ले दही, सुमित्राच्या मंगळसूत्रावर काशीराम पाटलाची सही. पायातलं जोडवं दह्याचा खोल, कपाळाचं कुंकू चांदाचा कोर, काशीराम पाटील सर्व देवापरीस थोर.
निरांजन सोन्याच्या वाती, तुकाराम सिंग पती मी सौभाग्यवती. आणि म्हणून
विष्णूला आवडते गाय, शंकराला आवडतो नंदी. टिंबाटिंबाच्या सुखी राहू दे हेच माझी नम्र विनंती. आजच्या झाडाखाली माऊली घेतात इसावा, टिंबाटिंबांचा नाव घेते सगळ्यांचा आशीर्वाद असावा. तबला वाजे, तबला वाजे, पेटी वाजे, मधुर वाजे वीणा, टिंबाटिंबा चालले पंढरीशी विठ्ठल विठ्ठल म्हणा.
विठ्ठल रुक्माईच्या देवळाला हिरवी पिवळी काच, धनाजीरावचा नंबर सांगते नंबर माझा 5. 40 पान कतरले, 20 पान अंतरले, धनाजीरावच्या नावासाठी सत्यनारायण उतरले. त्याची घागर अमृताने भरावे, धनाजीरावची सेवा मीराबाईनं करावे. आकाशात चमकत्या तारे, धनाजीरावचं नाव घेते सगळे लक्ष देऊन लक्ष द्या सारे.
मांडवाच्या दारी काय काय परी, शेवया साजूक तेलच्या नाजूक, झाड झुंबरीचं फूल उंबरीचं, बहीण भावाची पोळी गव्हाची, लेक कुणाची आईबापाची, सून कुणाची साससासऱ्याची, राणी कुणाची भरताराची, भरतार म्हणी ही न्यायला भेटी चोळी जरकाटी, काशीराम पाटलाचं नाव घेते मोती पोळ्यानं भरलं वटी.
पितांबराच्या घोळात कुक्काचा करंडा. काय गेलं माय माझं बी ध्यान सगळं. चांदीचा करंडा आणि काय अर्जुनरावचं नाव घेते सवाष्णीच्या मेळात. पितांबराच्या गळ्यात कुक्काचा करंडा आणि अर्जुनरावचं नाव घेते सवाष्णीच्या मेळात. आता आलं बघा मला.
भाषेत सूर्याला म्हणतात सन, चंद्राला म्हणतात मून, विठ्ठलरावांचं नाव घेते तेलरांधेची सून.
पौर्णिमेच्या दिवशी चंद्र उगवला ढगात, धनाजीरावचं नाव सांगते मी जन्मले जगात.
यमुनेच्या तीरी ताजमहालाची सावली, बाबारावजीले जन्म देणारी धन्य ती माऊली.